नमस्कार मंडळी, मी इंजिनियर रविजित प्रल्हादराव काळे आणि आपलं स्वागत आहे दर्यापूर कट्टा विशेष विश्लेषणच्या भाग 2 मध्ये. आज आपण एका सत्यावर आणि चालू असलेल्या दर्यापूरच्या राजकीय घडामोडीवर चर्चा करणार आहोत. सध्या व्हॉट्सअपवर आणि सोशल मीडियावर एक मजेशीर मेसेज तुफान व्हायरल होत आहे. तो म्हणजे उठा उठा कार्यकर्त्यांनो, सतरंजा उचलाची वेळ झाली आहे. क्षमा करा, पण ही एक केवळ वाक्य नाही तर एक वास्तविकता आहे मित्रांनो, विशेष आपल्या दर्यापूरच्या राजकारणामध्ये. येत्या काही काळात प्रत्येक पक्ष आपल्या उमेदवाराची अंतिम यादी जाहीर करेल. कुठे कॅन्डिडेटसाठी पक्षाची एक झाली आहे तर कुठे गटबाजी उफाळून आल्याची दिसत आहे. काही प्रभागात इच्छुक उमेदवारांना कुठेतरी होकार सुद्धा मिळालेला आहे आणि कुठेतरी पक्षाच्या नेतृत्वाला बंडखोरीची भीती दिसत आहे. प्रत्येक पक्षाची रोज नवनवीन रणनीती आखली जात आहे. प्रत्येक पक्ष असे म्हणतात की ही निवडणूक खरं तर निष्ठावंत कार्यकर्त्याची निवडणूक आहे, पण आपल्या दर्यापूरमध्ये असं काही चित्र दिसत नाहीये. मात्र ही कार्यकर्त्याची नसून कुटुंबाची निवडणूक होताना जास्त दिसत आहे. विशेष बीजेपी आणि काँग्रेसच्या नेत्या मंडळीच्या घरच्या बायका, भाऊ, पुतणे आणि त्यांच्या नातेवाईकाचं नाव जास्त चर्चेत दिसत आहे. प्रश्न असा पडतो, ज्या निवडणुकीवर निष्ठावंत कार्यकर्त्याच्या वाटेवर भविष्य अवलंबून होते त्यावर भाजप आणि काँग्रेस नेत्यांनी कुठेतरी डल्ला मारण्याचा प्रयत्न केला की काय, असं चित्र सध्या तरी दिसून येत आहे. या सगळ्या घडामोडीवर कार्यकर्ते आणि जनता, दर्यापूरची जनता कशी प्रतिक्रिया देणार हे येणाऱ्या काळात पाहण्याजोगतं ठरेल. भाजपकडून एक सुधारित खेळी खेळली जात आहे. एक म्हणजे अजित पवार गटासोबत युती आणि मुस्लिम बांधवाचे मतदान आपल्याकडे कसे खेचता येईल यासाठी भाजपाचा पूर्णपणे प्रयत्न चालू आहे. निवडणुकीच्या तोंडावर जो पक्षप्रवेश चालू आहे त्या माध्यमातून भाजप मुस्लिम बांधवासाठी किती चांगला आहे हे प्रयत्न बीजेपी कडून चांगला प्रयत्न चालू आहे. यातून आपली नगराध्यक्ष पदाची जागा कशी वाचवता येईल भाजप नेत्याचा जोरदार प्रयत्न चालू आहे. यावर काँग्रेस आणि AIMIM कशी रणनीती वापरतात हे पाहणं योग्य महत्त्वाचं ठरणार आहे. 2016 आणि 17च्या निवडणुकीचा निकाल पाहिला तर यात भाजप, काँग्रेस हे पक्ष मोठे ठरले होते, परंतु समीकरणानुसार यावेळेस भाजप आणि काँग्रेसला त्यांच्या घराणेशाहीमुळे आणि अहंकारामुळे कुठेतरी फटका बसू शकतो. भाजप आणि काँग्रेसला शह देण्यासाठी एक मोठा हत्ती जन्माला येण्याच्या तयारीत दिसत आहे. तो म्हणजे उबटा, मनसे, वंचित, प्रहार, शरद पवार गट. परंतु यामध्ये वंचित बहुजन आघाडी आपली कशी खेळी खेळणार हे देखील येणाऱ्या दिवसात पाहण्याजोगतं ठरेल.
पण आपल्या दर्यापूरचं राजकारण एका अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर उभा आहे. कार्यकर्ता विरुद्ध कुटुंब, निष्ठा विरुद्ध घराणेशाही, जुने विरुद्ध नवे नेतृत्व याच्या संघर्षातून कोण बाजी मारणार हे लवकर स्पष्ट होईल. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.